माणसं मस जमली व्हती. म्हंजी तसं कारण घडलंच व्हतं. शृंगार टेलरवाल्या काका टेलरचं पोरगं घर सोडून गेलतं. काका टेलर अन त्याच्या बायकूचं रोजचं कडाक्याचं भांडण असायचं. म्हणून कोणच त्यांच्या घरच्या भानगडीत पडायचं नाय. पण काल रातच्याला काकीचा लईच येगळा आवाज आला अन तिनं हंबरडा फोडला का तवाच पब्लिक जमा झालं. पोरगं लईच कंटाळलं अन म्हणून घर सोडून गेलं, असं समदं म्हणत होतं. पण ते ज्या दिसाला गेलं असं पुजारी म्हणला. ते ऐकूनच काकांचं अवसान गळूनशान पडलं होतं. पोरगं घरातून गेलं तवा भांडण अंगात आलं होतं. काका अन काकी एकमेकांत बोलत नव्हतं. बोलायचं ते बी फकस्त भांडायला. बाकी समदं इशाऱ्या-इशाऱ्यात चालायचं. त्यांच्या खाणाखुणा बघून गावच्या पोरांची लय करमणूक व्हायची. पण त्यांच्या अशा वागण्यानं पोटच्या पोराला लईच चिडवायची गावातली पोरं. पुजाऱ्यानं पोरगं जंगलाकडं जाताना पाहिलं तवा त्याची आरती अन प्रसादाची तयारी चालली होती. पोरगं घर सोडून चाललं अस्सल म्हणून तेला तरी काय कल्पना. जात अस्सल हिथंच कुठं दोन नंबरला, नायतर रात्रीचं आंबं पाडायला चाललं अस्सल असं तेलाबी वाटलं. नायतर रातचं तेनं अडवलं असतं. पण सकाळच्याला बोंब झाल्याचं कानावर आलं अन पोरगं काय घरला आलं नाही हे जवा त्याच्या पत्तूर आलं का तवाच त्याच्या मनातबी घबराट झाली. पोरगं जंगलाच्या दिशेनं गेलेलं त्यानं बघितलं व्हतं. रातच्याला कोणतरी इचारायला आलतं तवा सांगितलं बी व्हतं. जंगलात गेलं अस्सल तर काय नाय, पण जंगलातल्या वाड्यात गेलं तर काय हाच इचार आत्ताच्या समद्यांच्या मनात होता. पोराला शोधून कायबी उपेग नाही असं जे ते म्हणत होतं. पण बापाचं आतडं गप्प बसल व्हय? बसलं तरी आईचं आतडं त्या आतड्याला बसू देणार व्हय? काका टेलर गुमान उठला अन सकाळच्याला जंगलाकडं चालाय लागला. तसं काकाला आम्ही तुझ्यासोबत हाय म्हणणारं समदं मागं सरकलं. काका शेवटला एकलाच राहिला अन जंगलाची वाट चालू लागला. जंगलातल्या वाड्यात कोणबी जात नव्हतं. त्या वाटेनं बी कोण येत जात नव्हतं. पण पोराटोरांचं काय सांगावं. दर सालाला कोण ना कोण तिकडं जायचं अन वापस येतच नव्हतं. वाड्यातल्या हाडळीनं त्यांना खाल्लं असं जुनी माणसं म्हणायची. हाडळ लईच पॉवरबाज होती. वाड्याजवळ गावबी उगवत नव्हतं. साप, विंचू, किडा, मुंगी कायबी तिथं जित्तं राहत नव्हतं. कुणाची बकरी गेली की वापस येत नव्हती. काका जंगलाची वाट चालत होता. सोत्तालाच लई कोसत होता. बायकुला लईच तरास दिला असं सोत्ताला सांगत होता. सोत्ताच्या बायकुला बी त्यो हाडळ म्हणायचा. बायकुबी त्याला नाही नाही ते बोलायची. तुझ्यापरीस एक से एक लाईनमंदी उभं होतं म्हणायची. तसं म्हणलं की काकाचं डोस्कं आऊट व्हायचं. मग त्यो सवताच्या पोरावरून तिला नाही नाही ते बोलायचा. हाडळीचं पोर म्हणायचा. भांडणंच नसली की मग घर शांत असायचं. पोराच्या कानावर कधीच मम्मी-डॅडीचा आवाज पडायचा नाय. फकस्त खाणाखुणा. मग ते बी तसंच करायचं. गावातल्या पोरांना लईच मज्जा यायची. पोरा लईच भोगावं लागलं असं काका म्हणत होतं. विचारात जंगल कधी चालू झालं समजलंच नाय. काकानं झाड न झाड बघाय सुरुवात केली. पोराला हाका मारत मारत शोधत चालला होता. हिकडं काकीनं रडून रडून आकांत मांडला. माझं पोरगं गेलं आत्ता, धनीबी गेला असं वरडत वरडत ती ज्याला त्याला सांगत होती. कुणं ऐकलं असं नाहीच, पण तिचा नुसताच आकांत चालला होता. आत्ता तिला लईच पस्तावा झाला होता. आपण त्याला लईच टोचून बोललो हे आठवून सवताला कोसत होती. असं टोचून बोलल्यावर कुठला गडी जित्ता हाईल असं मोठ्यानं ओरडत होती. तिच्या असल्या ओरडण्यानं त्या प्रसंगातबी गडीमाणसांना हसाय येत होतं अन ते बिडी माराया निघून जात होते. बायामाणसं तोंडाला पदर लावत होत्या त्यामुळं त्या हसत्यात का रडत्यात काय बी समजत नव्हतं. एक म्हातारं म्हणलं काकाच्या मदतीला का जात नाही तर म्हाद्या म्हणला तू का नाही जात म्हातार्या? बायामाणसंबी म्हातार्याला ओरडल्या. तुझी लाकडं मसणात गेली. तुला हाडळीनं धरलं तरी काय बी फरक पडत नाही. दोन दिसांनी जायचं ते आज जाशील म्हणू लागल्या. पण आपल्या घरातल्या गडीमाणसाला हाडळ धरल असं त्यांना पक्कं वाटत होतं. काय काय नटव्या बायांनाबी गावात हाडळच म्हणायच्या. गावातल्या बायका त्या हाडळीबी गडीमाणसांना झपाटत असं नळावर पाणी भराय जाताना बाया म्हणायच्या. जंगलातल्या हाडळीकडं मातर कुणीच कुणाला जाऊ दिलं नसतं. काकानं जंगल शोधून शोधून भस्कन मारली. भूक, तहान अन पोराची काळजी यानं त्याला काय करावं अन काय नाही हे सुचत नव्हतं. अंधार व्हायला आला होता. अंधारात वाडा काळाजर्द सावलीसारखा दिसत होता. आता कसलं काय म्हणत काकानं वाड्याचा रस्ता धरला.
वाड्याभोवती लईच जुनाट झाडी होती. ही कशी टिकली ते काकाला उमगना. या झाडावर बसून हाडळ झोकं घेत असल असं त्याला वाटलं. त्यानं फाटक ढकललं तर केवढा आवाज झाला. घुबडंबी उडाली घाबरून. डोईवर आत्ताच्याला चांदणं येत निघालं होतं. काकानं वाड्याच्या दरवाजावर हात टेकवला अन मोठ्ठा आवाज करत दार आत गेलं. लई मोठ्ठा आवाज झाला अन आतल्या बाजूला घुमला. त्या आवाजानं काकाच्या पोटात खड्डा पडला. आतनं वाघळ फडफड करत भाईर आली तवा काका घाबरलाच. पण पोरापायी त्यानं आत पाऊल टाकलं. वाड्यातली हाडळ वाशाला लटकली होती. फाटक उघडल्याचा आवाज कानात गेल्याबरोबर तिनं कानोसा घ्यायला सुरुवात केली. या रस्त्यानं जाणारं एकबी सावज तिनं आजवर सोडलेलं नाही असं माणसं म्हणायची, हे तिलाबी माहीत होतं. हाडळ हाडळीसारखीच होती. पण लईच साजूक इचारांची होती. तिच्या काळात माणसं लईच धर्मानं आचारानं करत होती. जित्ती असतानं तिनं कधीच वंगाळ इचार मनात येऊ दिला नव्हता. आजबी तेच सात्त्विक संस्कार तिच्यावर होतं. पण ती हाडळ असं असल्यानं तिची लईच बदनामी झाली होती. पण तिला सवताला तिचं कॅरेक्टर माहीत होतं. ती मराठी पिक्चरमधल्या अलका कुबलसारखी धुतल्या तांदळासारखी होती. हिंदी पिक्चरमधल्या हिरॉईनगत पाण्याखाली धुतल्यासारखी नव्हती. तिनं तिच्या आयुष्यात एकच हिंदी पिक्चर बघितला होता. सत्यम शिवम सुंदरम. देवाधर्माचा असल्यानं बघितला होता अन जत्रातल्या खेळात जय संतोषी माँ बघितला होता. बास, बाकी तिच्या आयुष्याचा सगळा मराठी पिक्चरच होता. पण तिच्यावर संशय घेऊन तिच्या नवऱ्यानं तिला एकदा इतकी झोडली की ती आजारीच पडली. तवा त्यानं घाबरून तिला रानातल्या या वाड्यात आणून ठिवली. पण तिथंच तिचा जीव गेला अन ती हाडळ झाली. हाडळ झाल्यावर तिला दिवस दिवस माणूस दिसायचं नाही. मंग कोण वळखीचं माणूस आलं की ती त्याला वळख दावायची. पण ते माणूस घाबरून हातातलं आसल नसल ते खाली टाकून पळत सुटायचं. कधी कधी तिला त्यात खायला भेटायचं. मग तिला मज्जाच वाटाय लागली. माणसंबी आता घाबराय लागली होती. काही काही तर इतकी घाबरायची की छाती फुटून मरायची. काका वाड्यात पोराला शोधू लागला तसं हाडळीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. लई दिसांनी माणूस इथपर्यंत आलं होतं. आत्ता याला वळख दाखवाय लागलं असं मनात म्हणत होती. पण त्यो काय करतो ते बी तिला बघायचं होतं. आलेला माणूस दारामागं खिडकीतून बाहेर काहीतरी शोधत होता. हाका मारत होता. हाडळीला वाटलं आता मज्जा करायच पाहिजे. इकडं काका जेरीस आला होता.
पोरगं काय हो देईना. त्यो देऊ बी शकलं नसतं. खरं म्हंजी भूक, तहान अन काळजीनं तेचं डोकं आऊट झालं होतं. पोराचं नाव मस हनम्या ठेवलं होतं. पण ते गावकऱ्यांशी बोलतानाच वापरलं जायचं. काकीला काका जवा बोलायचा तवाच पोराशीबी बोलायचा, ते बी भांडतानाच. दोघं बोलत नव्हती म्हणून पोराला बोलता येत नव्हतं. म्हणून समदी त्याला मुका म्हणायची. तवा काकाबी त्याला हाडळीचं पोर न म्हणता हाडळीचा मुकाच म्हणाय लागलं होता. काकाला आत्ता हे समदं आठवलं. हाडळीनं वरून हवेत सूर मारला अन काकाच्या पुढ्यात येऊन ठाकली. त्याच वक्ताला काका हाक मारत होता, हाडळीचा मुका. अन पुढचा शीन बघून त्याची दातखिळच बसली. हिकडं हाडळीची अवस्था बी मेल्याहून मेल्यागत झाली. देवदेवाच्या पिक्चरमधल्या आशा काळेला कोणी मुका मागितला तर तिची ॲक्टिंग कशी असंल, डिक्टो तशीच तिचीबी झाली. हिकडं काका घाबरला होता. पण पोराच्या काळजीनं त्याला भानावर आणलं अन तो हाडळीच्या पाया पडू लागला. मला फकस्त हाडळीचा मुका घेऊन जाऊ दे. म्हणाय लागला. त्याबरोबर हाडळीनं तोंड फिरवून घेतलं. आत्ता घाबरायची पाळी तिची होती. तिच्या गालावर गुलाबी रंग चढला असं अंधारला वाटत होतं. काका इरला पेटून मला हाडळीचा मुका पाहिजे असं म्हणत होता. त्याबरोबर हाडळ पळाय लागली अन काका तिच्यामागं. मला काय नको फक्त हाडळीचा मुका दी. पाहिजे तर नंतर माझा जीव घे, पर मला आत्ताच मुका दे. असं काका रडत रडत ओरडत होता अन हाडळ हादरली होती. आत्ता धर्मसंकटात सापडली. तिच्या अख्ख्या आयुष्यानंतर असा प्रसंग तिनं पाहिला नव्हता. अशा वक्ताला काय करायचं तिला ठाऊक नव्हतं. हा माणूस काय चांगला नाय. जनमभर जे जपलं, ज्याच्यापायी जीव सोडला, पण पाऊल वाकडं पडू दिलं नाय, ते आत्ताच कसं काय पडू द्यायचं? या इचारानं तिनं आपली इज्जत वाचवायची ठरवलं अन वाड्याच्या बाहेर पडून ती पळाया लागली. हिकडं काकाला वाटलं ती पोराकडं निघाली म्हणून ते बी जोरात तिच्यामागं लागला. हाडळीचा मुका दी, माझ्या हाडळीचा मुका दी असं म्हणत त्यो जोरात निघाला. तशी हाडळबी वरडत पळाय लागली. हाडळीला कायबी समजेना तसं काकालाबी. हितक्यात काकाचा पाय एका दगडावरून घसरून त्यो उडाला अन उतारावरून खाली गडगडत गेला. दगडाचा लईच आवाज झाला. हाडळीनं मागं न बघताच जी धूम ठोकली ती बोंब मारत जंगल सोडूनच निघून गेली. काका पडला अन तिथंच शुद्ध गेली. सकाळच्याला कुणीतरी तोंडावर पाणी मारलं तसा काका जागा झाला. तोंडावर कुणी पाणी मारलं म्हणून बघतुय तर तेचा हाडळीचा मुका.
मग त्यानं आनंदानं येडा होत तेला छातीला आवळलं अन तेचे मुके घ्यायला सुरुवात केली. रातच्याला म्हाताऱ्याच्या शिव्या ऐकून दोन-चार तरुण गडी जंगलाकडे निघाले होते. काकाचा आवाज आला म्हणून त्यांनी लांबूनच पाहिलं तर काय, काका मागं हाडळ पुढं काका मागं हाडळ पुढं. ते सीन बघून त्यांची बोबडीच वळली. पण त्या वक्ताला बी काकाच्या हिमतीला दाद देत मंडळी जागच्या जागीच उभी राहिली. हाडळीला पाय लावून पळताना समद्यांनीच बघितलं. ती जंगल सोडून गेली हेबी त्यांनी पाहिलं. पण अचानक काका गायब झाला अन मग त्यांची शोधाशोध सुरू झाली. काकाला आवाज दिला तर आवाजबी येईना. काकाचं पोरगं लईच उदास झालं होतं. मुकं असल्यानं बोलताबी यायचं नाय. त्यात दोघंबी लय भांडायची. नायतर अबोला चालू असायचा. गावातली पोरं लय म्हणजे लय चिडवायची. परवा भांडण सुरू झालं तव्हाच कंटाळून त्यानं घर सोडलं. एका पिशवीत दोन महिन्यामागचं दिवाळीचं उरलेलं समदं सामान भरून जंगलाची वाट धरली अन जंगलात शिरल्यावर त्याला रस्ताच सुधरेना. त्यात हाडळीच्या गोष्टी ऐकून भीतीच वाटाय लागली म्हणून एका वडाच्या झाडावर मोठी ढोली पाहून त्यात शिरून बसला. सकाळच्याला पाच-सहा करंज्या हाणल्यावर जवळच पाणी मिळालं. आणि पुन्यांदा येऊन तो झोपला. काका त्या झाडाजवळून गेला तरी त्याला काही हा पोरगा दिसला नाही आणि मग रातच्याला गोंधळ झाला तवा काकाचा आवाज ऐकून मुका उठला. आपल्यालाच हाका मारतुय म्हणून त्योबी तिकडं पळाय लागला. तेला ओ देता येत नव्हती म्हणून काकाला हात लावून सांगण्याचा इचार त्यानं केला. अचानक काका उडालेला दिसला अन नंतर गायब झाला. तसा मुका त्याला शोधाय लागला. सकाळच्याला काका दिसल्यावर त्यांनी पाणी आणलं आणि पुढचं आपण पाहिलंच. आणि मग गावात काकाचं लई जंगी स्वागत झालं. हाडळीला पळवून लावल्याबद्दल सत्कारबी झाला. काका आत्ता गावात मोठा माणूस झाला. त्याच्या पोरालाबी आता कोण चिडवत नाय. काकी आता नीट वागती. टोचून बोलत नाय. आता दोघंबी बोलत्यात. गावातली लोकं काकाचं नाव काढत्यात. जवळच्या रस्त्यानं येता जाता येतंय. वाड्यातली हाडळ आत्ता निघून गेली. काका काकीला हाडळ म्हणत नाय. घरात दोघं बोलाय लागल्यावर मुक्याला बोलावं वाटू लागलंय. आत्ता बाबा दादा म्हणतंय. शिकलं ते बोलायला. आता हाडळीचा मुका घ्यायला काकाला कुठं जायला लागणार नाय. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.